केसनंद गावचे माजी सरपंच मिलिंद नाना हरगुडे आणि कुबेर ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे संस्थापक रमेश बापू हरगुडे आयोजित केसनंद कोरेगाव मूळ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये के एम सी सी कोरेगाव मूळ संघाने अंतिम सामन्यामध्ये संचेती हिंगणगाव संघाचा पराभव केला आणि किताबावर आपले नाव नोंदवले. केसनंद वाडेबोलाई कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटातील खेळाडूंना संधी मिळावी या हेतूने आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक के एम सी सी कोरेगाव मूळ संघाला नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि चषक, तर द्वितीय क्रमांक संचेती हिंगणगाव संघाला सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि चषक देण्यात आला. तृतीय क्रमांक स्वराज फायटर्स, चतुर्थ क्रमांक राजगड रायडर्स या संघाने पटकाविला. मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी स्वप्नील सातव ठरला. क्रिकेट स्पर्धेचे नियोजन पत्रकार विजयराव लोखंडे, मारुती ठवरे मित्रपरिवाराने अतिशय चांगल्या पद्धतीने केले. या प्रसंगी परिसरातील क्रिकेट प्रेमींसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्य आयोजक रवी बापू हरगुडे या ठिकाणी उपस्थित. तर काय सांगाल बापू, आपण स्पर्धा अ, आयोजित करण्यामागचा काय उद्देश होता?
आज आपण ज्या सामने आयोजित केले होते ते एकदम उत्साहाच्या वातावरणात पार पडले. जे खेळाडू यामध्ये सहभागी झाले त्या सर्वांना मी धन्यवाद देऊन ज्या स्पर्धा संयोजकांनी आयोजित केल्या त्यांचे आभार मानून स्पर्धेला जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळालं ते कोरेगाव मूळ संघाचे संघमालक त्यांचं मी अभिनंदन करतो.
जे माजी सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती मिलिंद नाना हरगुडे आणि अ, कुबेर पतसंस्थेचे संस्थापक रवी बापू हरगुडे आयोजित केसनंद कोरेगाव मूळ केसनंद वाडेबोलाई कोरे कोरेगाव मूळ के के पी एलचा या ठिकाणी महासंग्राम आत्ताच अ, या ठिकाणी संपन्न झालं. तर काय सांगा ना, काय उद्दिष्ट होतं?
या आपल्या भागामध्ये नवोदित खेळाडू घडले पाहिजे याच्यासाठी आमच्या नियोजनांमधून ही स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
या ठिकाणी रमेश बाप्पू हरगुडे आणि आदरणीय मिलिंद नाना हरगुडे यांच्या माध्यमातून या कोरेगाव मूळ केसनंद जिल्हा परिषद गटामध्ये या अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. अतिशय म्हणजे नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. या ग्रामीण भागातील नवोदित खेळाडू या निमित्तानं या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याला कळतील, तालुक्याला, जिल्ह्याला, त्याचप्रमाणे राज्याला आणि देशाला कळतील अशा पद्धतीच्या भव्य दिव्य या ठिकाणी स्पर्धा झालेल्या आहेत. मी सर्व खेळाडूंचं, विजयी खेळाडूंचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
केसनंदचे सरपंच विशाल काका हरगुडे या ठिकाणी, तर काय सांगाल काका, आपल्याकडे असे काय स्पर्धा करायचा काय तुमचा मानस आहे का?
आमचे मार्गदर्शक मिलिंद नाना हरगुडे तसेच रमेश बाप्पू हरगुडे यांच्या मित्रपरिवारांनी कोरेगाव मूळ केसनंद प्रीमियम लीग आयोजित केलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने ह्या स्पर्धा पार पडल्या. आपल्या ग्रामीण भागात असे न नवीन खेळाडू तयार झाले पाहिजे ह्या उद्देशाने ह्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तर खूप उत्कृष्ट अशा स्पर्धा पार पडल्या. मी विजय संघाच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि दिवाळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन त्या ठिकाणी थांबतो.
वाडे बोलायचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल आपण? आपल्या गावामध्ये अशाच प्रकारच्या स्पर्धा होत आहेत, काय सांगाल?
माननीय मिलिंद नाना हरगुडे तसेच रमेश बापू हरगुडे यांनी जी अ, केसनंद वाडेबोलाई कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटासाठी ही जी क्रिकेट स्पर्धा आयोजित केली होती, अतिशय सुंदर अशा भव्य दिव्य अ, प्रांगणात ही स्पर्धा आयोजित झाली. अतिशय सुंदर अशी स्पर्धा आयोजित केली होती, त्याबद्दल मी त्यांच्या दोन्ही दोघांच्याही खूप खूप आभार मानते आणि आपल्या विजेते खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
स्पर्धेचे.
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती, केसनगावचे माजी उपसरपंच मिलिंद नाना हरगुडे व कुबेर उद्योग समूहाचे चेअरमन, कुबेर पतसंस्थेचे त्या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष, या भागाचे कर्तृत्वशील, दातृत्वशील आणि गुणवंत व्यक्तिमत्व आदरणीय रमेश बापू हरगुडे मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केसनंद वाडे बोलाई कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गट प्रीमियर लीग ही स्पर्धा आयोजित करीत असताना खरं तर ही स्पर्धा या ठिकाणी नाना मिलिंद नाना आणि रमेश बापू यांच्या मदतीतून, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सर्व खर्चातून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. अ, स्पर्धेतील सर्व खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ अ, उभं करण्यासाठी मिलिंद नाना, रमेश बापूंनी या ठिकाणी खरं तर मोलाची मदत केली. अशी स्पर्धा यापुढे व्हावीत.